दत्तवाड बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी येथील संविधान प्रतिमेची विटंबना, पोलीस कोठडीत असणारे भीमसैनिक आंदोलक कालकथित सोमनाथ सूर्यवंशी व आंदोलनकारी लोकनेते विजय वाकोडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी. त्याचबरोबर या घटनेचा निषेधार्थ म्हणून आज गुरुवार दिनांक एकोणीस रोजी दत्तवाड गाव पूर्ण बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या आवाहनाला दत्तवाड येथील सर्व व्यापारी वर्गाने आपला व्यवसाय बंद ठेवून या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. नेहमीच गजबज असणाऱ्या गांधी चौक, मेन रोड, दसरा चौक, ग्रामीण रुग्णालय चौक या परिसरात शुकशुकाट जाणवत होता. गावातील अत्यावश्यक सेवा वगळून सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आलेले होते. येथील दसरा चौकात सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, दादासू कांबळे, सूरज शिंगे, मोहन माळगे, रवींद्र कांबळे, नितीन कांबळे, केशव कांबळे, पितांबर कांबळे, सर्जेराव सोळशे, आप्पासू कांबळे, राकेश कांबळे, प्रभू कांबळे, कुलदीप कांबळे, नटराज माळगे, जीवन शिंगे, त्याचबरोबर येथील नागरिक, पत्रकार, सर्व बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणताही अनुसूचित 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 प्रकार घडू नये यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.
भारतीय राज्यघटनेच्या विटंबनात जे झालं त्या विटंबनाच्या निषेधात आम्ही दत्तवाड गाव बंद ठेवत आहोत. तसेच परभणीमध्ये ज्यावेळेला आंदोलन चालू होतं त्या आंदोलनामध्ये एक आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला आहे. त्या घटनेत सुद्धा आम्ही दत्तवाड गावाच्या वतीने, दत्तवाड ग्रामस्थाच्या वतीनं, बौद्ध समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो व तो निषेध म्हणून आज दत्तवाड गावातील सर्व नागरिकांनी आपले व्यवहार बंद ठेवून तसेच दुकानं वगैरे सगळे बंद ठेवून सहकार्य केले, त्याच्याबद्दल आभार मानत आहोत. पुन्हा एकदा त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.